मिरज तालुक्यातील आरगमधील शेतकरी उदय विठ्ठल माळी यांच्यावर वीज कोसळून बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांना नैसर्गिक आपत्ती योजनेमधून तात्काळ चार लाख रुपयांचा धनादेश शनिवारी अठ्ठावीस जून रोजी त्यांच्या राहत्या घरी जाऊन आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी त्यांच्या वडिलांकडे सुपूर्द केला आहे. तसेच त्यांच्या दोन मुलांना श्रावणबाळ योजनेमधून मंजूर करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. ढवळी गावातील शेतकरी सागर जिनाप्पा गुंडवाडे यांच्यावरही वीज कोसळून दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मृत्यू झाला असून त्यांनाही नैसर्गिक आपत्ती योजनेमधून चार लाख रुपये मंजूर करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. यावेळी आरगचे पॅनल प्रमुख किरण पाटील, माजी सरपंच तुकाराम पाटील, माजी उपसरपंच सुभाष खोत, doctor Anil Korbu, Sachin Patil, society chairman Sutar sir, उपसरपंच सर्जेराव खटावे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश अण्णा गायकवाड, माजी सरपंच अमित कांबळे, नारायण माळी, ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.